तांदूळ भिजवण्यापासून ते पापड तळेपर्यंत सविस्तर माहिती एकाच व्हिडिओमध्ये इथे सांगितली आहे. कुरकुरीत कमी तेलकट रेशनच्या तांदळाचे खिशीचे पापड अगदी तिप्पट चौपट हे बघा असे फुलणारे. उन्हामध्ये पापड सुकत असताना त्याला चिरा जाणे, खिशीमध्ये गाठी तयार होणे याची सर्व माहिती पीठ भिजवण्यापासून ते पापड तळेपर्यंत इथे सांगणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. शक्यतो हे पापड बनवण्यासाठी इंद्रायणी तांदूळ वापरू नका, कारण आपले पापड फुलणार नाहीत. शक्यतो जुनाच तांदूळ इथे वापरा. चला तर आता सुरुवात करूया. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये. आज आपण रेशनचे दीड किलो तांदळाचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दीड किलो रेशनचा तांदूळ घेतला आहे. हे बघा, तांदूळ हा स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याला आता व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. मी या डब्यात तांदूळ भिजवायला ठेवणार आहेत. तुमच्याकडे जे भांडे अवेलेबल असले झाकणाचे तुम्ही त्यात ठेवू शकतात. तांदूळ चांगला धुवून झाला की त्याला एका चाळणीवर निथळत ठेवायचे आहे. आता हे व्यवस्थित धुवून निथळून झाले की याला या डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तीन दिवस आपण हे तांदूळ भिजवून घेणार आहोत. हे बघा, हे सर्व धुवून झाले आहे आणि निथळून झाले आहे. आता आपण या डब्यामध्ये याला टाकू व त्याला लागेल त्या प्रमाणात आपण पाणी टाकणार आहोत. हा तांदूळ पूर्ण बुडेल इतपत पाणी त्यामध्ये टाकायचे आहे. हे बघा, त्यानंतर याला झाकण लावून ठेवून द्यायचे आहे आणि आपण तीन दिवस भिजवणार आहोत तर दुसऱ्या दिवशी याला परत चेक करून बघायचं आहे. हे वरती बघा, हे असं आलेलं असतं. हे पाणी काढून आपण परत त्याच्यामध्ये नवीन पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि तिसऱ्या दिवशी हा तांदूळ बाहेर काढून याला सावलीमध्येच आपल्याला सात ते आठ तास सुकवायचं आहे. उन्हामध्ये याला अजिबात सुकवायचं नाही किंवा तुम्ही एक दिवस घरात पूर्णपणे सुकवून घ्यायचं आहे. त्यानंतर चक्कीवरून याला एकदम बारीक असं दळून आणायचं आहे. हे बघा, इथं मी पूर्णपणे असं बारीक पीठ तयार करून आणलेलं आहे आणि त्याला मैद्याच्या चाळणीने चाळून घ्या, म्हणजे मोठे कण असतील तर ते बाजूला होतील. हे बघा, ह्या पातेल्याने मी मोजून घेतलं तर इथे पूर्ण एक पातेलं हे पीठ होतं. तर या पातेल्याने मी दोन पातेले इथे मी पाणी घेणार आहे. हे पीठ तुम्ही कोणत्याही मापाने मोजून घेऊ शकतात, फक्त ज्या मापाने घेतलं आहे त्या मापाने दुप्पट आपल्याला पाणी घ्या. हे पीठ एक पातेले आहे तर मी इथे हे बघा, मी हे एक मोठं पातेलं ठेवून घेतलं आहे गॅसवरती. त्या भांड्याने मी दोन पातेले पाणी घेणार आहे. हे एक पातेलं आणि हे बघा आता हे दुसरं पातेलं. तुम्हाला जर अंदाज येत नसेल तर तुम्ही या पाण्यामधून गरम झाल्यानंतर एक ग्लासभर पाणी काढून घेऊ शकतात.
हे बघा, इथे मी रामबंधूची नागली पापडची एक पुडी घेतली आहे. एक किलोसाठी ही एक पुडी प्रमाणात असते, पण मी इथे दीड किलो तांदूळ घेतला आहे, तर मी वरून थोडेसे परत साहित्य घालणार आहेत. ही बघा, आता मी इथे पापड मसाल्याची ही पुडी ओतून घेतली आहे. त्यामध्ये पापड खार, ओवा, जिरे, तीळ आणि मीठ पण असते. तर दुसऱ्या बाजूला हे बघा, इथे मी थोडंसं ओवा घेतला आहे, अर्धा चमच, अर्धा चमच जिरे घेतले आहे आणि दोन चमचे तीळ घेतले आहे आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. बघा, आता पाण्याचा थोडासा असा आवाज यायला लागला का आपण हे साहित्य सर्व साहित्य याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. जर तुम्हाला हे तिखट बनवायचे असेल तर तुम्ही यामध्ये इथे मिरची पण टाकू शकतात. बहुतेक ठिकाणी हे पीठ एकदा शिजवून परत दुसऱ्यांदा शिजवलं जातं, पण आपण आज इथे हे पीठ एकदा शिजवणार आहोत. तर खिशीमध्ये गाठी कशा होतात तर मी इथे एक ट्रिक सांगणार आहे. तर या आदनाला अशी खळखळ अजिबात उकळी येऊ येऊ द्यायची नाही. हे बघा, इथे असे नॉर्मल खालून थोडीशी उकळी यायला लागली की आपण वरून हे पीठ सोडायचं आहे. हे पीठ आतनात सोडताना असे हळूहळू सोडायचे आहे, म्हणजे याच्या गाठी तयार होत नाही. हे बघा, हे पीठ सोडत असताना आपण इथे बेलण्याचा अजिबात कुठेही वापर करायचा नाहीये, नाहीतर आपल्या परत जास्त गाठी तयार होतात. हे पीठ चौबाजूनी सर्वकडे असं पसरून द्यायचं आहे. हे बघा, आता सर्वीकडे पसरून झालं आहे. आता आपण त्यावर मावेल इतकं असं मोठं झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर परत थोड्या वेळाने आपण या खिशीला चेक करून बघायचं आहे. बघितलं तर इथे बघा, इथे अजून पूर्णपणे अशी उकळी आलेली नाही. आता परत यावर आपण चार ते पाच मिनिट झाकण ठेवून देऊ. हे बघा, चार ते पाच मिनिटानंतर आपल्या या खिशीला पूर्ण अशी उकळी आलेली आहे. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे पूर्ण आपलं खिशीचं पाणी असं वरती आलेलं आहे. बघा, आता आपण याला बेलनाच्या सहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, तुम्ही जर आधीच गरम पाणी जर काढून ठेवलेलं असेल तर तुम्ही यावेळेस टाकू शकतात, पण इथे मी अजिबात पाणी काढून ठेवले नव्हते, त्यामुळे मला इथे अजिबात पाणी घेण्याची गरज नाही. आता या खिशीला असं गोल गोल फिरवत पूर्ण असं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. साईडना आपण रुमालने धरून याला व्यवस्थित चांगलं मॅश करून पूर्णपणे घ्यायचं आहे. हे बघा, असं याच्या अजिबात कुठेही गाठी तयार होत नाही.
हे बघा, आपलं खिशीचं पीठ इथं पूर्णपणे असं मॅश करून झालेलं आहे. आता त्यावरती असा थोडासा गरम पाण्याचा हात लावून त्याला असं थोडंसं खाली असं थापटायचं आहे. हे बघा, असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं खाली थापल्यामुळे आपल्या खिशीमध्ये कुठेही अशी गाठ तयार होत नाही. आता आपण हे शिजवून घेणार आहोत, पण त्याआधी इथे एक रुमाल गरम पाण्यात बुडवून त्याला असं थोडंसं कोरडं करून या पिठावरती असं पूर्ण पसरून घ्यायचं आहे. आपले खिशीचे पीठ जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्या खिशीला पूर्ण पापड्या बनवायला जास्त वेळ लागतो. तर आपल्या खिशीला वरून अशी पापडी येऊ नये म्हणून हा रुमाल याच्यावर टाकून घ्यायचा आहे. तर आता असेच या पातेल्यावर झाकण ठेवून आपण हे खिशीचे पीठ अर्धा तास कमी गॅसवर असे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आता खिशीचे पीठ शिजेपर्यंत आपण बाकीची पूर्ण दुसरी तयारी करून घ्यायची आहे. हे बघा, आता अर्धा तास झालेला आहे आणि आपले खिशीचे पीठ आता हे बघा असे व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण एका पिशवी घ्यायची आहे. त्या पिशवीमध्ये पिशवीला थोडंसं तेल लावून या पिशवीमध्ये ते पीठ टाकून घ्यायचं आहे. पिशवी घेताना ती कडक घ्यायची नाही आहे, थोडीशी नरम घ्यायची, म्हणजे मळताना ती व्यवस्थित पीठ हे मळलं जातं. आणि त्यानंतर परत या रुमालाने असं व्यवस्थित झाकून याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता बघा, एक खाली असं मोठं ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये या पिशवीत आपण ते खिशीचं पीठ टाकून घेतलं आहोत, ते असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हाताला जर खूप चटके बसत असेल तर आपण एक रुमाल घेऊन सुद्धा हे पीठ असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
हे खिशीचे पीठ चांगलं जर शिजले तर त्याला लवचिकपणा येतो आणि आपले पापड पण पटपट लाटता येतात. आणि आपलं हे पीठ जर कच्चं राहिलं तर आपण पापड हे सुकत टाकल्यानंतर त्याला चिरा जातात, नाहीतर वाळल्यानंतर त्याचा चुरा पण होऊ शकतो. आता बघा, हे आपले खिशीचे पीठ किती सॉफ्ट झाले आहे. आता आपण तुमच्या आवडीच्या किंवा साईजप्रमाणे याच्या अशा लाट्या बनवून घेणार आहोत. हे बघा, हे मी एक करून दाखवत आहे. हे बघा, असे हातावर घ्यायचा आहे गोळा आणि असं गोल गोल करत याची एक अशी लाटी बनवायची आहे. हे बघा, अशी पीठ बघा आपलं किती सॉफ्ट दिसतंय, दिसायला पण किती सुंदर दिसतंय. हे बघा, आता माझ्याकडे हे पापड करायचं मशीन आहे, त्याला व्यवस्थित धुवून घेतलं आहे आणि कोरडं करून त्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि आपण त्या मशीनच्या साईजनुसार ट्रान्सपोर्ट कागद घ्यायचा आहे. असा ट्रान्सपोर्ट कागद घेतल्यामुळे आपल्याला आपल्या पापडची साईज कमी जास्त कळते. हा एक कागद असा खाली ठेवून त्यावर थोडासा तेल लावून घ्यायचा आहे तेलाचा वापर जास्त नाही करायचा, थोडं थोडंच पहिल्यांदा लावलं तर नंतर लावायची याला गरज पण पडत नाही. हे बघा, वरच्या साईडच्या पण कागदाला असा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर ही लाटी अशी मध्ये ठेवायची आहे आणि वरून हे मशीन थोडं प्रेस करायचं आहे. बघा असं, हे बघा किती छान तयार होतो आपला पापड. आता परत आणखी एक मी इथे करून दाखवते. हे बघा, अशी हातावर लाटी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर परत एक खाली मध्ये लाटी ठेवायची, कागद वरून ठेवायचं आणि मशीन प्रेस करायचं. हे बघा, तुम्ही ज्या लाटी कमी जास्त जर घेतली ना तसं पापड पण लहान मोठा होऊ शकतो. हे बघा किती ट्रान्सपर्ट आणि किती सुंदर दिसतोय. हा टाकताना एका बोटाने असं थोडं खाली प्रेस करायचं, नंतर हा कागद सहज निघतो. बघा, हे पापड सुकवण्यासाठी तुम्ही कागद किंवा साडीचाही वापर करू शकतात. जर तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही खाली पोळपाट घ्यायचा आहे. पोळपाटावर असे दोन कागद ठेवून असे बोटाने ही लाटी पूर्ण फिरून फिरून पापड तयार करायचा आहे. बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे दोन्ही बोटाच्या सहाय्याने असा ह्यो पापड तयार होतो. हे बघा, बोटाच्या सहाय्याने आपण हा पापड फिरवून तयार केला आहे, तोच पण किती सुंदर झाला आहे. बघा, हे पीठ गरम असतानाच याचे पटापट पापड तयार करून घ्यायचे आहे, नाहीतर जर थंड जर झाले तर याचा पापड व्यवस्थित हा बनत नाही. आणि आपण राहिलेले पीठ हे गॅसवरच ठेवलेले आहे, गॅस बंद केलेला आहे, वरून याला झाकून द्यायचं आहे. नंतर हे संपलं का परत ते थोडंसं लागेल तसं काढून आणायचं आहे.
हे खिशीचे पापड बनवताना तेलाचा जास्त वापर करायचा नाही आपण, नाहीतर डब्यात भरल्यानंतर त्याचा असा पूर्णपणे मेनचट वास येतो व पापड पण लवकर खराब होतात. चला तर आता हे सर्व पापड आपण पटापट बनवून घेऊया. हे बघा, इथे आपले सर्व पापड आता बनवून तयार आहे. हे बघा, इकडे साडीवर पण काही टाकले आहेत. अजिबात याला कुठे चीर वगैरे गेलेली नाही. हे बघा, हे पापड आपण कडक उन्हात वाळत घालतो, त्यामुळे हे वाळताना असे थोडेसे गोळा होतात, पण आपण जेव्हा तळतो तेव्हा ते बरोबर सरळ होतात. हे बघा असे, हे बघा निघायला पण सहज निघते. ही बघा एक मी काढून बघितले आहे तर सहज निघाले आहे बघा, आणि दिसायला किती ट्रान्सपर्ट दिसते आहे बघा. हे बघा, आता मी दोन ते तीन दिवस उन्हात असे व्यवस्थित सुकून घेतले आहे पापड. तुम्ही बघू शकतात किती छान यांना कलर पण आला आहे आणि दिसायला पण किती छान दिसतात. आता आपण याला तेलामध्ये तळून बघूया. खिशीचे पापड तळत असताना तेल जास्त गरम करायचं आहे, त्यामुळे आपला पापड असा फुलून येतो.
हे पापड एक ते दीड वर्षे आरामात टिकतात. हे बघा किती छान तळलेला आहे आपला पापड, तुम्ही बघू शकतात, एकदम मस्त. चला आता एक दुसरा पण तळून दाखवते. एकदम जबरदस्त असे पापड झाले आहे, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. हे बघा एकदम कमी तेलकट आणि आवाज बघा किती कुरकुरीत येतो याचा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनल हा नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आणखीन अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.